दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज तुम्हाला न शोधता हा संदेश मिळणे हे शब्द ऐकण्याचा अर्थ असा आहे की श्रीपाद श्री वल्लभांची कृपा तुमच्यावर झाली आहे. एकदा नक्कीच ऐकून पहा. या पवित्र शब्दांनी तुमचं नशीब उलटे व्हावं इतकी ताकद या संदेशामध्ये आहे. श्रीपाद श्री वल्लभ महाराजांची कृपा ज्यांच्यावर होते त्यांच्यावर कोणतेही संकट थांबत नाही. ही कथा तुम्हाला आठवण करून देईल. भक्ती, श्रद्धा आणि नामस्मरण कधीच वाया जात नाही. म्हणून शेवटपर्यंत ऐका आणि कमेंटमध्ये लिहा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र एवढा शक्तिशाली आहे की तुमचे सर्व बंद पडलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, सर्व विघ्ने नाहीसे होतील. आजचा हा संदेश तुम्ही ऐकत आहात याचा अर्थ तुमच्या आयुष्यात बदल घडायला तयार आहे. मनापासून एकदा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा कमेंट करा. मनातला अंधार नाहीसा होईल. मनापासून एकदा श्री गुरुदेव दत्त टाईप करा. मनातील अंधार नाहीसा होईल आणि तुमच्या जीवनाला नवीन दिशा मिळेल. गुरूंचं नामस्मरण करा, गुरूंची कथा ऐका, गुरूंवर विश्वास ठेवा, बाकी सर्व काही सोपं होईल. कधी कधी आपलं मन सांगतं, काय करावं आता, कोणी नाही आपल्याला समजून घेणार. पण लक्षात ठेवा, श्रीपाद श्रीवल्लभ तुमचं दुःख ओळखतात. तुमच्या अश्रूंना ते मूकपणे पुसतात. तुमच्या मनात कितीतरी प्रश्न आहेत. प्रेमात अपयश का येतं? कष्ट इतके का वाढतात? घरात सुख का टिकत नाही? या सगळ्या प्रश्नांना आज तुम्हाला उत्तर मिळेल. ज्यांचं नशीब उघडलेलं आहे, ज्याला वाटतं की मार्गच नाही उरला, त्याला श्रीपाद श्रीवल्लभ मार्ग दाखवतात. आजचा हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण या शब्दात तुमचं भवितव्य बदलण्याचं सामर्थ्य आहे. हे शब्द ऐकताना फक्त एका गोष्टीवर विश्वास ठेवा, guru कधीच आपला हात सोडत नाही. आजपासून रोज जय जय श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा असे कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या घरात हा मंत्र ऐकवा. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा, कारण प्रत्येकाला गुरूंच्या आशीर्वादाची गरज असते. हेच तुमचं पुण्य आणि हेच तुमचं भाग्य.
भक्तानो, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, माझ्या नावाने केलेली भक्ती कधीच व्यर्थ जात नाही. तुम्ही कितीही एकटे पडलात, हरलात, संकटात असलात तरी जिथे माझं स्मरण आहे तेथे माझं रक्षण आहे. लेकरांनो, आयुष्य अनेकदा तुमच्या समोर मोठं कठीण प्रश्न उभं करतं. कधी लोक तुमच्यावर हसतात, तुमच्या मेहनतीला कमी लेखतात, तुमच्या स्वप्नांवर पाणी फिरवतात. पण लक्षात ठेवा, ज्यांच्यावर श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा असते त्यांना कोणतेही वादळ मोडू शकत नाही. एकदा एक स्त्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी आली. तिच्या आयुष्यात दुःखच दुःख होतं. घरात भांडण, पैशाची तंगी, आजारपण. तिच्यावर सगळ्यांनी हसण्यास सुरुवात केली, पण तिने हार नाही मानली. दररोज श्रीपादांचं नामस्मरण करत ती उठली. एक दिवसात चमत्कार होत नाही, पण एका दिवसात श्रद्धा पेरली तर आयुष्यभर त्याचं फळ मिळतं. तिच्या जीवनात हळूहळू बदल घडू लागले. घरातील तुटलेली मने जुळली, आजार बरे झाले, पैशाची चिंता मिटली, तिचा संसार फुलला. श्रीपाद श्रीवल्लभ सांगतात, कधीच अशक्य काही नसतं. अशक्य असतो तो फक्त आपला विश्वास. जीवन कितीही कठीण असलं तरी देवावरची श्रद्धा तुम्हाला वादळातही उभं ठेवेल. कधी संकट आलं तर रडू नका, म्हणा, श्रीपाद श्रीवल्लभ माझ्या पाठीशी आहे. कधी कोणी अपमान केला तर रागवू नका, मनात म्हणा, श्रीपादांवर माझा विश्वास आहे, ते सर्व काही पाहून घेतील. कधी वाटलं आयुष्य संपलंय तर देवाला मनात म्हणावं, माझ्या आयुष्याचा वकील तूच आहेस, तुला हरवायला हे जग खूपच छोटं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ सांगतात, तुम्ही किती वेळा पडता हे महत्वाचं नाही, महत्वाचं हे आहे की तुम्ही पुन्हा उभं राहता का. म्हणून कोणताही अपमान, कोणतेही टोमणे, कोणतंही दुखणं काहीच कामाचं नाही. आजपासून ठरवा, दररोज सकाळी उठल्यावर फक्त एकदा माझं नाव घ्या. तुमचं मनोबल मजबूत होईल. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तुम्हालाच तुमच्या देवावर नितांत श्रद्धा ठेवावी लागेल. मनात दुखणं असेल तर मला सांगा, संकट असेल तर मला सांगा, पण स्वतःवरचा विश्वास हरवू नका. तुमची श्रद्धा जिंकून दाखवेल. मी आहे तुमच्या सोबत कायम. ज्या दिवशी तुझ्या मनात खंबीर श्रद्धा उभी राहील त्या दिवशी वाईट काळ नक्कीच संपेल. म्हणून लेकरा, कितीही वाईट दिवस आले तरी माझं नाव सोडू नकोस.
मी तुझ्यासोबत आहे कायमच. guru म्हणजे अंधारातून उजेडाकडे नेणारा हात. कधी आईसारखा मायाळू, कधी वडिलांसारखा कठोर. गुरूंच्या कृपेने माणूसच त्याची खरी ताकद ओळखतो. जीवनात कितीही संकटे आली तरी गुरुची आठवण तुमचा आधार ठरते. guru ह्या एका शब्दातच अख्खं विश्व दडलेलं आहे. माणूस कितीही मोठा असो, त्याला मार्ग दाखवणारा गुरुच असतो. ज्याचं गुरुशी नातं घट्ट असतं त्याच्यावर कधी विघ्न थांबत नाही. जेथे माणसाची शक्ती संपते तेथे गुरुची कृपा सुरू होते. मनात श्रद्धा ठेवा आणि पहा, काळ बदलून जाईल. एक गुरुची छोटीशी कथा. एकदा एक गरीब गृहस्थाला वाटलं की गुरुची सेवा केल्याने काय लाभ होतो. त्याने आपल्या गुरूंना प्रश्न विचारला. गुरूंनी स्मित हास्य केलं, काहीच बोलले नाही. त्या गृहस्थाला संकट आली, पण प्रत्येक संकटातून एक चमत्कारिक हात मदतीला पुढे येई. कधी अनोळखी व्यक्ती, कधी अचानक पैसा, कधी एखादं काम सहज पूर्ण. आणि त्याला उमगलं, सेवा आणि श्रद्धा वाया जात नाही. guru संकट येण्याआधीच संकटाला तोंड ठरवतात. कधीही स्वतःवर अविश्वास ठेवू नका, कारण गुरुच्या दृष्टीत तुम्ही अपूर्ण नाही, तुम्ही एक सुंदर आत्मा आहात. गुरूंवर प्रेम करा, पण स्वतःवरही विश्वास ठेवा. गुरुकृपा नेहमी त्यालाच मिळते जो स्वतः प्रयत्न करतो. तुमच्या घरात गुरूंचं नामस्मरण असेल तर कधीही भीती ठरत नाही. दुःख कितीही असो, गुरूंच्या नामात इतकी ताकद आहे की पाण्यासारखं वाहून जातं. म्हणून श्री गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच गुरूंचरणी प्रार्थना.